नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि Priskitchen तुमचं स्वागत आहे. आज आहे शनिवार, सकाळ सकाळची सुरुवात झालेली आहे. शनिवारी मी सगळ्यांसाठी नाश्त्याला शाबूच बनवत असते. सो तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये थोडंसं कूट आणि शाबू टाकून घेतलेलं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे आज म्हटलं शनिवार सुट्टी आहे, निवांत झोपायचं, पण काय अचानकच समजलं की मुलांची पॅरेंट्स मीट आहे, PTM आहे. त्यामुळे जेवढी घरातील कामं आवरता येतील पटकन आवरून टाईमवर पोचायचं आहे. टाईमच्या आधी 10 मिनिटं तिथं जाऊन पोचलं की थोडं निवांत होतं आणि रिलॅक्स पण होतो आपण. PTM संपल्यानंतर जवळ सोसायटीमध्ये जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये फोटोशूट करावं म्हणलं मुलांना छान असं, आणि छान अशी फुलं पण लागले आहेत, वाऱ्याने छान अशी पडलेले आहेत खाली बघू शकता. आणि वातावरण अगदी पावसाचं झालं होतं, पाऊस खूप येत होता. आम्ही रेनकोट घातला होता त्यामुळे भिजलो नाही आहे. घरी आल्यानंतर मुलांनी हट्ट केला, मग म्हणलं मक्याचं कणीस त्यांना दिसलं होतं, मक्याचं कणीस सोललं आणि छान अशी मका बघा मिठामध्ये भाजलेली आहे. मी तर थोडंसं तेल घातलेलं आहे. आज दुपारी करायला काय नव्हतं, मग मुलं पण जागी होती म्हणून म्हटलं थोडंसं डाळ नीट करायला घेतली. त्यानंतर अगदी थोडंसं धपाट्याचं पीठ तयार करून घ्यायसाठी अर्धी वाटी ज्वारी, अर्धी वाटी बाजरी, अर्धी वाटी गहू, अर्धी वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ घेतलं आणि डाळ थोडीशी गरम केली होती दळताना सोपं जायसाठी. इथे बघा 1 चमचा मी जिऱ्याचं घातलेलं आहे, जिरं पण भाजून घेतलं होतं. सो 1 चमचा जिरं घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर पाव चमचा मेथी टाकलेली आहे. मेथी पण थोडीशी भाजली किंवा नाही भाजली तरी चालते, तुम्ही तशीच सुद्धा टाकू शकता त्या दळपामध्ये. 2 चमचे मी धनं घेतलेले आहेत. हे डायरेक्ट मार्केटमधून आणलं होतं त्यामुळे हे कठीण असल्यामुळे तर तसंच टाकलेलं आहे, भाजायची काही गरज नाही पडली. तुम्ही बघितलं असेल सगळं थोडं थोडं होतं. डाळसुद्धा थोडीशीच नीट करून घेतली, जेवढी लागते तेवढी. साधारण अर्धा किलोभर डाळ होती, तिचं पण पीठ करून घेतलं. त्यानंतर थोडंसं तांदूळ पण घेतलं. हे बघा अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त असं तांदूळ होतं, हे तांदळाचं पण पीठ करून ठेवलं. लगेच रात्रीच्या जेवणाचे टाईम झालं म्हणून काय केलं, कोबीचा एक गड्डा घेतला, तो छान असा खिसून घेतला. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवलं होतं आणि मिठातून पाणी बाजूला करून साईडला पाणी बाजूला काढून ठेवलं आणि कोबीमध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून ती एकजीव करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि कोबीमध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि 1 चमचा मैदा घातलेला आहे. असं सगळे जिन्नस एकत्र करून असं साधारण अर्धा चमचा मिरं घेतलं, ते चांगलं भाजलं आणि कुटून त्याची पावडर केलेली आहे मोठी मोठी, ती यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर ही काश्मीर लाल मिर्च पावडर फक्त कलरसाठी आणि थोडंसंच नमक घातलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण नमक वापरलं होतं. हे सगळं छान असं एकजीव करून कणकेचा गोळा कसा मळतो तसं करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस एकत्र झाले पाहिजे अशा पद्धतीनं. आणि छोट्या आकाराचे आपल्याला गोल गोल असे गोळे करून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते बघा, सेम असे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि तेल पण गरम झालं होतं. सो हे मंचुरियन्स बॉल जे होते ते कढईमध्ये छान सोडलेले आहेत. सुरुवातीला गॅस हा मोठा ठेवायचा जेव्हा आपण मंचुरियन्स बॉल सोडतो तेव्हा, आणि थोडंसं गोळे आहेत जे कठीण झाल्यानंतर गॅस कमी करून आपल्याला कमी गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं, जेणेकरून आतपर्यंत भाजली जातील. आणि गोळ्याचा आकार छोटाच ठेवला होता मी इथे. आणि बघू शकता इथे आपलं मंचुरियन बॉल्स भाजत आहेत. सोबत मी काय केलेलं आहे, मंचुरियनची एक पुडी आहे ती कोबीचं मगाशी जे पाणी साईडला काढलं होतं त्या पाण्यामध्ये आपण ही पुडी आहे ती टाकून घेतलेलं आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा आणि कोबी एकत्र चांगला भाजून घ्यायचा आहे. आले लसणाची पेस्ट पण टाकायची आहे आणि जे मगाशी तुम्हाला मी दाखवलं कोबी मंचुरियन प्रीमिक्स ते यामध्ये टाकायचं आहे आणि पातळ असं करून घ्यायचं आहे. आपलं सूप तयार होईल. आणि इकडे बघा दुसऱ्या बाजूला पण सेम तसंच केलेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा आणि कोबी चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण घातलेली आहे. दुसरी जी पुडी होती मंचुरियनची ती पाण्यामध्ये टाकून मी चांगली मिक्स करून पुन्हा कढईमध्ये टाकलेलं आहे. दोन्ही साईडला दोन कढईमध्ये सेमच केलेलं आहे, पण ज्या ठिकाणी सूप बनवायचं तिथं थोडंसं पाण्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. बघू शकता इथे हे पातळ सूप आहे. त्या कढईमध्ये मंचुरियन्स बॉल टाकायचे तिथं थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. मंचुरियनची ग्रेव्ही खूपच कमी करायची आहे आपल्याला. आणि मंचुरियन्स बॉल मी दाखवले छान असे भाजलेले आहेत, इथे उकळी आलेले आहे आणि थोडंसं शिजवून द्यायचं आहे आपल्याला दोन्ही पण. मंचुरियनचं पाणी कमी होतं त्या कढईमध्ये आपल्याला मंचुरियन बॉल टाकून घ्यायचे आणि अशी घट्ट अशी ग्रेव्ही आहे ती करून घ्यायची. अगदी एकच मिनिट मंचुरियन बॉल्स यामध्ये टाकायचे आहेत. जास्त पुढं गेलं की मंचुरियन बॉल फुटतात. बघा माझा जो पहिला बॉल टाकला होता तो फुटत चाललेला आहे, म्हणून मी कडे पटकन बंद केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपलं मंचुरियन सूप तर झालेलं आहे. बघा दुसऱ्या कडेमध्ये पूर्ण पातळ दिसते आपल्याला. हे मंचुरियन कोबीचं सूप तयार केलेलं आहे मी. आणि इकडे दुसऱ्या बाजूला बघा ग्रेव्ही मंचुरियन मी करून घेतलेलं आहे. ग्रेव्ही थोडीशीच कमी ठेवायची आहे आपल्याला. मस्त अशी वाफ येते, वास तर खूप छान घरामध्ये सुटला होता. सगळ्यांना आमच्यात ही रेसिपी आवडते. आम्ही मोस्टली शनिवारी आवर्जून मंचुरियन आणि सूप हे घरीच बनवतो. कधी कधी नूडल्स पण असतात, कधी कधी फ्राईड राईस पण असतो सोबत. आणि हे बघा सूप किती छान आपलं पातळ झालेलं आहे. टेस्ट पण खूप छान आहे. तुम्हाला फक्त 10 रुपयाचा कोबीचा गड्डा आणि 10-10 रुपयाचे 2 पुड्या वापरायच्या आहेत आणि बाकीचं थोडंसं साहित्य आपल्या घरामध्ये मिळूनच जातं. अशा पद्धतीने आमचा शनिवारचा हा बेत झालेला आहे, इथे बघू शकता. आणि थोडासा कोबी आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे सोबत आपल्या खाण्यासाठी. टाइमपाससाठी तुम्ही नूडल्स किंवा आपली घरगुती कुरडी किंवा पापड किंवा पापड्या तुम्हाला जे आवडते ते तुम्ही बनवू शकता आणि साईडला टाइमपाससाठी यूज करू शकता. जर तुम्हाला सोबत आवडत असेल तर टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी भेटते, ती चटणी तुम्ही इथे वापरू शकता. किंवा तुम्ही घरच्या घरी पण शेजवान चटणी जर करणार असाल तरीही चालेल. कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा बेत कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही घरी जरूर ट्राय करा. आवडले असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा.